केला का?
हम्म.
हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा, लगन सराई चालू होती इतके दिवस, तर पूर्ण कपाट हे अस्ताव्यस्त झालेले आहे. कारण एक साडी जरी काढायची असली ना तर पूर्ण कपाट का साड्या खालीवर करतं माणूस. त्याच्यामुळं आज आपल्याला कपाट आवरायचं आहे, तर आज मी त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर पूर्ण पसारा हा आता खाली घ्यावा लागेल इथं. पूर्ण ब्लाऊज कुठं, साड्या कुठं, सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे गबळ पूर्ण. आणि कस आपण म्हणतो ना, हात फिर तिथं लक्ष्मी फिर. कपाट जर आपलं व्यवस्थित असलं ना तर तिथं लक्ष्मी पण त्या घरामध्ये व्यवस्थित नांदते. असं म्हणजे पूर्व पूर्वीपासून जी म्हण आलेली आहे. आणि पूर्ण एक सुद्धा व्यवस्थित नाही राहिलेलं बघा, पूर्ण वरती पण सर्व साड्यांचा पसारा झाला आहे. ब्लाऊज पण कापून ठेवलंय बघा, मी ब्लाऊज पण शिवायचं राहिले. तर एक एकच कप्पा आवरणार आहे मी अगोदर. आणि पूर्ण साड्यांच्या घड्या पण मोडून टाकल्या. ब्लाऊज पण पूर्ण साईडला झालेले.
काही नीट घड्या घाल ना गं.
आणि पूर्ण ब्लाऊजांच्या पण घड्या घालून ठेवल्या होत्या बरं का, पण एक सुद्धा ब्लाऊजची घडी शिल्लक राहिली नाही. तर बघा, अशा प्रकारचंही ब्लाऊज शिवलेलं आहे मी इथं. जास्त काही लई आपले ब्लाऊज फॅशनेबल नाही राहते, सिम्पल राहत्या पण छान वाटते. आणि याची बघा, हिची अशी डिझाईन केलेली आहे, दिसती का पूर्ण? आणि घरात जर आपली अशी म्हणजे स्वच्छता जर नसली ना तर तुम्ही किती पैसा कमवला ना तरी ती लक्ष्मी काय आपल्या घरामध्ये व्यवस्थित टिकत नाही. त्याच्यामुळे स्वच्छता ही खूप महत्त्वाची असते. आणि बघा, पूर्ण ब्लाऊज कापून ठेवलेलं होतं बरं का, पण एक पण व्यवस्थित नाही राहिलं.
बघा पीस पण अजून शिल्लक आहे शिवायचे, दोन तीन पीस राहिलेले माझे, पण वेळच न नव्हता मध्ये, त्याच्यामुळं ब्लाऊज काय शिवलेले नाही मी. बघा अस्तर पण आणून ठेवलेलं होतं याचं. आणि या कप्प्यामध्ये ना पूर्ण आपले म्हणजे जे काचेचे भांडे आहे ना, तर काचेचे ग्लास, वाट्या त्या ठेवलेल्या आहे. आणि इथं बघा हे ट्रे हा एक तो ठेवलेला आहे. आणि एक हे देवाचं ताट ते काही वापरत नाही, एक निरंजनी पण इथं. आणि त्याच्यानंतर हा तांबे आहे. आणि इकडं बघा एक लॉकर आहे या साईडला कपाटाचं, तर त्याला उघडायला पुढून काही चान्स नाही आहे. तर त्याचा दरवाजा कुठं असेल मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. याच्यासारखं जर कोणाकडे कपाट असेल तर नक्कीच त्यांना दरवाजा माहिती राहील. तर हा जो कप्पा आहे ना, हा कप्पा हा कप्पा पूर्ण काढला की मग त्याच्या साईडनं खालून स्लाईड करून मग तो कप्पा उघडला जातो. तर वरून म्हणजे लॉकरला त्यावरून काहीच नाही आहे उघडण्यासारखं. तर बघा निम्म माझं कपाट आवरून झालंय आणि अजून निम्म बाकी आहे कपाट आवरायचं. तर घर असो किंवा कोणतीही वस्तू असो, कपाट काही पण जर असलं ना तर आवरलेलं चांगलं असतं. आणि व्यवस्थित जर आवरून ठेवलं ना तर घरामध्ये लक्ष्मी पण व्यवस्थितच राहते.
आणि प्रत्येक आपल्या लेडीजचं एकच असतं आणि प्रत्येक लेडीजचा हा साड्यांमध्ये खूप जीव असतो. म्हणजे जी साडी चांगली वाटली ना तर ती लगेच माणूस घेतं आणि ज्यावेळेस ती ती संपतं ना तिचं हे, तेव्हा आपण वापरायला काढतो अशा साड्या. म्हणजे चालू याच्यामध्येच घेतो पण वापरणं काही होत नाही आपल्याची आणि त्याच्यामध्ये तसेच पडून राहते कवर पण. तर फायनली माझं कपाट पूर्ण आवरलं आहे, थोडंसं शिल्लक आहे अजून. तर याचा पण असा गळा शिवलेला आहे बघा मी, एकदम सिम्पलच आहे, पानगळा आहे. आणि दर म दोन एक दोन महिने झाले का, दोन महिने म्हणा तीन महिने म्हणा, दरवा मी कपाट आवरतच असते. कारण आता जरी असा ठेवलेलं आहे ना, पण पोरं पण त्याच्यामध्ये पोरांचे पण कपडे असतात ना, त्याच्यामुळे पोरं काही व्यवस्थित ठेवत नाही. तर त्याच्यामुळे ते दोन एक महिन्यातून व्यवस्थित आवरावंच लागतं. आणि व्यवस्थित जर आवरून ठेवलं ना तर घ्यायला पण व्यवस्थित वाटतं आणि बघायला पण व्यवस्थित वाटतं. तर कसं वाटलं माझा कपाटाची मांडणी कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.